आमची घरं आमचे गाईगुरांचे गोठे आमची झाडं आमचे मच्छीचे तलाव हे सगळं उद्ध्वस्त होणार आहेत त्याची नुकसान भरपाईचा विचार शासन करणार आहे की करणार नाही भूखंड आणि योग्य तो भाव पाहिजे तेतीस तीन प्रमाणे सक्तीच्या भूसंपादनाची नोटीस स्थानिक शेतकऱ्यांना आली आणि शेतकऱ्यांवर आता सक्तीचं भूसंपादन लादण्यात आलेलं आहे त्या संपादनाचा मोबदला मात्र अल्पसा ठेवण्यात आलेला आहे आणि नियमांच्या विरुद्ध देण्यात आलेला आहे आम्ही शेतकरी जागे झालेलो आहोत आम्ही इंच इंच जमीन त्या ठिकाणी आंदोलन करून लढवू परंतु शासनाचा हा डाव हाणून पाडू हमारा एक ही न्याय तत्व से मांग है की हमारा ये जमीन के लिए जो गवर्नमेंट का फॉर्मूला है वो हिसाब से हमें पैसा मिलना चाहिए रेडी रेकनर एक कोटी तीन लाख होने के बजाय गवर्नमेंट ने वहाँ चौदह लाख कुछ फिगर वहाँ डाली है तो वो जो आने वाली रकम है वो बहुत कम है उसके साथ ही साथ पंद्रह टक्के फिफ्टीन परसेंट विकसित ज़मीन हमें मिलनी चाहिए पुनर्विकास गाँव वालों का होना चाहिए उसके साथ ही साथ नौकरी की हमें मिलनी चाहिए जो यहाँ होने वाला है और जो कुछ हो रहा है उसके लिए हमें कलेक्टर साहब या मंत्री महोदय या आमदार साहब वो जो कमिटी है उसके साथ बाधित जो शेत्रकी है यहाँ का उनकी मुलाकात होनी चाहिए उनकी मीटिंग होनी चाहिए बाकी के गांव के शेतकड़ी लेके वह मीटिंग नहीं होनी चाहिए हमारे साथ जो बाधित शेतकड़ी है उनके साथ मीटिंग होनी चाहिए तो हमारी जो मांगे है वो हर एक शेतक्री जिलाधिकारी साहब के सामने या मंत्री महोदय के सामने मांगेंगे दूसरी बात यह है कि यहाँ का जो पानी का स्रोत है जहाँ से पानी ऊपर के खेती का नीचे के खेती में जाता है बारिश के टाइम अगर वो रास्ता बन गया तो वो पानी का क्या उनको नोटिस नहीं मिला है लेकिन वो भी बाधित शतकी होंगे क्योंकि पानी पूरा वह फ्लडिंग हो जाएगा जो ऊपर का खेत है उनका फ्लडिंग हो जाएगा तो इसके लिए पूरा गांव जो है वो हमारा बाधित है नोटिस आने दो नहीं आने दो वो शासन ने देखना चाहिए पूरा गाव बाधित वाला आहे आमच्या अशा मागण्या आहेत की आम्हाला जो भाव आता दिलेला आहे तो आम्हाला मान्य नाही आहे आम्हाला योग्य तो भाव मिळाला पाहिजे भूखंड मिळाला पाहिजे आमच्या मुलाबालांसाठी नोकऱ्या मिळाल्या पाहिजे आम्हाला हा भाव जो आहे तो हा मान्य नाही आणि ह्या ज्या आम्हाला वेळोवेळी नोटिसा पाठवतात हे आम्ही ह्यांच्याच पाठी राहायचं काय सारखं प्रामुख्याने चारच मागण्या आहेत पहिले म्हणजे आम्हाला जो भाव दिलेला आहे तो रेडी टेकनरच्या भावाप्रमाणे आम्हाला तो भाव मिळाला पाहिजे दुसरी मागणी अशी आहे की आमच्या मुलाबालांना किंवा आमच्या पुढच्या पिढीला कशाप्रकारे नोकरी देणार आहेत त्यांना आम्हाला खुलासा करायला पाहिजे त्याच्यानंतर तिसरी मागणी माझी अशी आहे की आम्हाला शेतकरी असल्याचा दाखला सरकारकडून मिळाला पाहिजे आणि चौथी मागणी माझी अशी आहे की आम्हाला स साडेबावीस टक्के पूर्ण भूखंड म्हणजे विकसित भूखंड आम्हाला मिळाला पाहिजे या आम्ही सगळे धेरण शहापूर क्षेत्रातले बाधित शेतकरी या ठिकाणी आज एक निवेदन घेऊन आलेलो आहोत दोन हजार एकोणीस मध्ये शहापूर धेरण औद्योगिक प्रकल्पाकरता आमच्या शेतजमिनींचं नोटिफिकेशन काढण्यात आलं ती क्षेत्र ती जागा होती जवळजवळ सातशे न छत्तीस हेक्टर आणि या सातशे छत्तीस हेक्टरवर हे भूसंपादन करण्याचा निर्णय तत्कालीन शासनाने घेतला होता दोन हजार एकोणीसपर्यंत टप्प्याटप्प्याने दोन हजार एकोणीसपासून ते दोन हजार या पंचवीसपर्यंत टप्प्याटप्प्याने काही भूसंपादनाच्या त्यांनी टप्पे पूर्ण केले परंतु ती सगळी प्रक्रिया अपूर्ण ठेवली आणि त्यानंतर त्या, त्या जमिनींवर औद्योगिक क्षेत्राकरता संपादित नियोजित संपादित जमिनी असा शेरा मारण्यात आला आणि दोन हजार एकोणीसपासून आमच्या जमिनींचं जे रूप आहे ते बदललं गेलं आहे म्हणजे त्याचा दर्जा बदलला गेला आणि तो दर्जा औद्योगिक जमीन असा दर्जा सातबऱ्यावर देण्यात आला आणि त्यामुळे रेडी रेकनर किंवा त्या जमिनींचे भाव किंवा त्याची बाजार मूल्य हे आता औद्योगिक जमीन म्हणून आकारण्यात आलेलं आहे असं असताना सातशे चौतीस हेक्टरचं आतापर्यंत काही संपादन पूर्ण झालेलं नसताना आत्ता मागच्या महिन्यात आत, तेहतीस तीन प्रमाणे सक्तीच्या भूसंपादनाची नोटीस स्थानिक शेतकऱ्यांना आली आणि शेतकऱ्यांवर आता सक्तीचं भूसंपादन लादण्यात आलेलं आहे त्या संपादनाचा मोबदला मात्र अल्पसा ठेवण्यात आलेला आहे आणि नियमांच्या विरुद्ध देण्यात आलेला आहे आता आम्हाला जो मोबदला या ठिकाणी देण्यात येतं तो, तो एकरी किती आहे शासनाचा फक्त आणि फक्त शहाण्णव लाख आणि आम्हाला कायद्याने आणि नियमाप्रमाणे मोबदला मिळाला पाहिजे दोन हजार एकोणीसच्या संपादनाच्या नियमापासून व्याजासहित एक कोटी ब्याण्णव लाख परंतु त्या मोबदल्याला बगल देऊन केवळ अल्पशा मोबदल्यात शेतकऱ्यांची फसवणूक करण्याचा घाट या शासनाने घेतलेला आहे संपूर्ण संपादन जर तुम्हाला करायचं आहे सातशे चौतीस हेक्टरचं तर तुम्ही केवळ पोच रस्त्याचं संपादन का पूर्ण करताय आणि ते सक्तीचं का करताय हा पहिला सवाल आमच्या शासनाला आहे आणि तुम्ही देणा देताय मोबदला तो नियमाप्रमाणे आणि कायद्याप्रमाणे आहे का तर तो नाही तर अल्पशा मोबदल्यावर आमची तुम्ही फसवणूक का करताय आणि म्हणून आमची ह्या संपादनाला हरकत आहे आमच्या विकासाला विरोध नाही पण आम्हाला नैसर्गिक तत्वाने आणि कायद्याने आमच्या मागण्या आहेत त्या जर पूर्ण होत नसतील तर मात्र आमचा या संपादनाला विरोध आहे या मागण्या काय आहेत तर कायद्याप्रमाणे कायद्याप्रमाणे तुम्ही आम्हाला मोबदला द्या कायद्याप्रमाणे तुम्ही आम्हाला विकसित भूखंड द्या कायद्याप्रमाणे आम्हाला शेतकऱ्यांना तो रस्ता तिथून जात असल्यामुळे तिथे निर्माण होणारे प्रश्न आहेत मग त्या पायाभूत सुविधा असतील आमची घरं आमचे गाईगुरांचे गोठे आमची झाडं आमचे मच्छीचे तलाव हे सगळं उद्ध्वस्त होणार आहेत त्याची नुकसान भरपाईचा विचार शासन करणार आहे की करणार नाही वर्षानुवर्ष खाडीमध्ये जाणाऱ्या पाण्याचे जे नैसर्गिक स्त्रोत आहेत ते बंद होणार आहेत आणि पर्यायाने उरलेली शेतजमीन ही निकामी होणार आहे त्याचा मोबदलाचा विचार तुम्ही करणार आहात की करणार नाहीत तर अशा अनेक मागण्या आम्ही या निवेदनाद्वारे देऊन आम्ही या सक्तीच्या संपादनाला हरकत करणार आहोत आमचा या शासनाला सांगण्याचा हा उद्देश आहे की तुम्ही शेतकऱ्यांना असं सहज हलक्यामध्ये घेऊ नका कारण शेतकरी जागा झालेला आहे त्यांनी कायदे जाणून घेतलेले आहेत त्याचं होणाऱ्या नुकसानाचा त्यांनी आढावा घेतलेला आहे आणि ते नुकसान आम्हाला रितसर मिळत नसेल तर आमचा विरोध आहे आता आज आम्हाला उद्यापर्यंत आमचं म्हणणं आणि हरकती देण्याची संधी आहे दिल। दिलेली असताना देखील आता तलाठी आणि सर्कल त्या ठिकाणी सत्तेचा ताब्या घेण्याकरता नोटिसा बजावण्याचा डाव आखत आहेत पण आम्ही तो डाव उधळून लावणार आम्ही शेतकरी जागे झालेलो आहोत आम्ही इंच इंच जमीन त्या ठिकाणी आंदोलन करून लढवू परंतु शासनाचा हा डाव हाणून पाडू हे मला या माध्यमातून सांगायचं आहे आणि त्याच्याकरता आम्ही एकत्र जमलेलो आहोत